Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शेतकऱ्याने रक्ताने लिहिलेले पत्र पोलिसांनी फाडल्याप्रकरणी निषेध. गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कारवाई करावी. सौ वाकेकर. सावरगाव डुकरे येथे काँग्रेसकडून सुरू असलेले अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव निषेध आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्षाचे राज्य सचिव रामविजय बुरुंगले आणि पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघातील 3000 शेतकऱ्यांचे मागण्यांचे रक्ताचे निवेदन 19 सप्टेंबरला बुलढाणा येथे मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आले असता पोलीस प्रशासनाकडून अडवणूक करण्यात आली व जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या रक्ताचे निवेदन हिसकावून जिल्हा पोलीस प्रशासनाने ते फाडले. हा शेतकऱ्यांच्या रक्ताचा घोर अपमान असल्याने गृहमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागून पोलीस प्रशासनावर कडक कारवाई करावी यासाठी आदर्श गाव सावरगाव डुकरे येथे सोमवारी दिनांक 23 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी शेगावात काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती सरकार आणि बुलढाणा पोलिसांच्या विरोधात नारेबाजी करीत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
19 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या रक्तानिशी लिहिलेलं 3000 शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी बोंद्रे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटावयास गेले. निषेध या गोष्टीचा वाटतो आहे की साधी भेट आणि शेतकऱ्यांचं म्हणणं देखील हे दुर्दैवी सरकार ऐकण्यास तयार नाही. हे मुजोर प्रशासन त्या ठिकाणी त्यांनी जे शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं पत्र आहे ते त्यांनी फाडून टाकलं. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे हे सावरगाव डुकरे या आदर्श गावामध्ये अन्नत्याग आंदोलनास बसले आहेत. शेगाव तालुका आणि जळगाव जामोद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या सर्व वतीने आम्ही त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देतो, त्यांच्या सोबत आहोत. पण पुन्हा एकदा मी सांगेल की हे दडपशाही करणाऱ्या भाजपच्या सरकारचा आम्ही सर्वजण निषेध करतो.